तर कोणचं गाव आहे रे खंडोबा आहे ते
चपळाच्या वर आहे तिथे का?
पलीकडं आहे तिकडे ते नाही नाही गाव रायगावच्या पलीकडे कोणतं आहे ना
हा हा मग हा.
जेजुरीचं त्यांचंच आहे.
नाही, एक आहे तर बांधले बाबा.
जेजुरी त्यांचं तिकडे शेगुड शेगुड एक तिथं खंडोबाचं मंदिर नळदुर्गाच्या त्या किल्ल्यात मंदिर आहे काय
शिगुड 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 ती लय मंदिर खास आहे तिथं. लय मंदिर खास, किल्ला टाईपच आहे ते.
आहे नाशिक खंडोबाची महादेवाची मंदिरं भरपूर आहे.
जेजुरी पण त्यानंच बांधलेला आहे.
हां, गड त्यांनाच बांधलं.
हा गड त्यांनीच बांधला. तिथं पाचशे एकर जमीन आहे तिथं खालची, हाणली लोकांनी.
लय जमीन आहे ती आता हाणली लोकांनी आता.
आणि आपल्या ह्याचा
त्यांचं चांगलं झालं नाही, वाट लागली त्यांची. त्यांनी त्या बांगल्यांनी राहायला कोण नाही.
होय महाराज, आणि माळेगावचा खंडोबा.
एक आळी त्यांची
खंडोबाचं बी त्यांचंच असं त्याच काळातलं समकालीन.
हा
आळेगाव त्यांनीच बांधला.
मा हा हा
घोड्याचा बाजार भरतो तिथं,
हां,
ते
ते बी त्यांनीच बांधला.
आम्ही ते नळदुर्गचं बघितलं.
मढी का मढी?
माळेगावचा खंडोबा खाली इकडं नांदेडकडं खाली
माळेगावचा खंडोबा
हा हा हा.
परभणी
घोड्याचा बाजार
घोड्याचा बाजार असतो तेव्हा
पुराणा ते
तर मुंडे साहेबाची घोडाचाच असतो ना, तिथं नेत असेल मुंडे साहेब होता एक घोडा न्यायची ती.
हो.
मुंडे साहेबाचं
परत पालीचा खंडोबा
मुंडे साहेबाचं मुंडे साहेबाचं हिथंच हे झालं बाबा भाषण, आणि तिसऱ्या दिवशी तर मुंडे साहेब गेले तिथे एकतीस मेला दोन तीन तारखेला गेले.
येडं काम झालं. दोन तीन तारखेला गेलं
बांबू सुद्धा उपडते नव्हते तिथे.
इथले.
हां
मग बा त्यांना माहिती
इथं चोंडीमध्ये झालं पाहिजे.
हां पण शेवट आमच्या इथं
असेल ना, भगवानगड कोकण त्यांच्यामुळेच झालं ते.
नाही तर काय होत तिथं?
काय होतं म्हणा.
तिथं कधी काय आलं असतं?
मुंडे डांगे आणि ते मुख्यमंत्री गेला होता ते मनोहर जोशी पंच्याण्णव.
हा, तिथं अं, ह्याला दसरा मेळावा होऊ देत नाही ना ते.
पंच्याण्णवला
हम्म.
होऊ देत नाही दसरा मेळावा केवढा. आता सुपसावरवाला भरते तिथं जा, आता बांधकाम करणार आहे तिथे सुपसावर.
तुमचं आपलं बरंच झालं, हे ठेवलं बरंच आपण पूर्वीजांना पूर्वजांनी बी ठेवलं, तुम्ही बी होते सगळे इथं म्हणून.
नाही वाडा बांधायचा म्हणून गावातली म्हणजे वरच बांधा तुम्ही. आणि म्हणलं वर पुन्हा मागले आणि कुणी माल न्यायचा वर म्हणलं ती नाही परवडत जाऊ म्हणलं आपल्याला.
नाही परवडत.
वर वाडा बांधायचा म्हणलं ही दगाड आणा. ही दगाड मी वीस किलोमीटर आणले जळकेवाडी. इथं आमची ते पन्नास फूट दर नाही. आका जुना वाडा खाली घातला मी एक्क्याऐंशीला पडायला लागला होता जुना इटाचा वाडा होता, सागवान होतो.
दर नाहीत.
पुन्हा त्याच फाउंडेशनवर पुन्हा खाली घातला वाडा आणून दगड आणून बांधला ती वाडा मी पुन्हा बाहेरून दगड आणली. इथं कुठले बैलगाड्याने दगड आणले, पहिली कुठली वाहनं बिन होती एक्क्याऐंशी ट्रॅक्टर हे काही नव्हतं पहिले.
एक्याऐंशीला सगळे
आता मग उताळा आला त्याला चाळीस बेचाळीस वर्ष झालं बांधलेलं वाडा.
लय वर्ष झालं त्याला.
अरे भगवान, पाच एकराचं बांधकाम आहे भगवान आप्पा
त्या ते साहेबामुळे झालं.
साहेबामुळे झाले.
हे पण बरंच बरंच त्यांचे बरेच गोष्टी डांगे साहेब असते चांगलं होतं ना.
हा,
दादा, उद्या होईन का आपलं ती कार्डच? हा, उद्या चौथा दिवस.